आजच्या पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकार बांधवाने फार सुंदर प्रश्न या पत्रकार परिषदेमध्ये विचारला, तो म्हणजे जर एखाद्या संस्थेवर जर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं तर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की प्रश्न उपस्थित करणाऱ्याला आधी शपथपत्र मागितलं पाहिजे. फार महत्त्वाचा हा प्रश्न आहे लोकशाहीच्या दृष्टीनं, संविधानाच्या दृष्टीनं. माननीय लोकसभेतले विरोधी पक्षनेते माननीय Rahul Gandhi यांनी जे काही प्रश्न उपस्थित केले हे प्रश्न आज देशवासियांच्या मनात आहेत आणि या देशवासियांच्या मनातल्या प्रश्नाला उत्तर देणं खरं तर निवडणूक आयोगाचं नैतिक कर्तव्य होतं. पण आज ज्या पत्रकार परिषदेत जी उत्तरं आली त्या पत्रकार परिषदेतून राहुलजी गांधी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं ही देशवासियांना मिळाली असं मला वाटतं. खरोखर स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या वेळी आपण सातत्याने बघतो आहोत की संसद सातत्याने ठप्प पडते. आम्ही सगळे विरोधी पक्ष एस I आरच्या विषयी ही स्पष्टता मागतो, एस I R परत घेण्याविषयी मागतोय. आणि परवाही आपण जर बघितलं असेल तर राहुलजी गांधी यांनी एस I आरमध्ये जे मतदार हे मृत घोषित करण्यात आले होते या मतदारांना थेट घरी बोलवलंय. त्यामुळे या सगळ्या प्रकारावर असणारं प्रश्नचिन्ह आणि या एस I R मधला जो फोलपणा आहे हा प्रकर्षानं समोर येतोय. माननीय सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा हे जे पासष्ट लाख मतदार हे वगळण्यात आले याविषयीची स्पष्टता मागितलेली. आपण महाराष्ट्र निवडणुकीच्या वेळी सुद्धा बघितलं की संध्याकाळनंतर अचानक वाढलेले जवळपास शहात्तर लाख मतदान हे अचानक वाढलेलं आपण बघितलं आणि त्यातही अनेक मतदारसंघ आहेत. म्हणजे जर तुम्ही आमच्या शिरूर हवेलीच्या अशोक बापू पवारांना विचारलं तर अशोक बापू पवारांच्या आमच्या शिरूर हवेली मतदारसंघामध्ये जवळपास बावीस तेवीस हजार दुबार मतदार आज सापडतील तुम्हाला. एकट्या वाघोली परिसरात जवळपास साडेदहा ते अकरा हजार दुबार मतदार सापडतील. जर याद्यांमध्ये हे एवढ्या मोठ्या प्रमाणात घोळ आहेत तर हे प्रश्न निर्माण होणार आहेत. हे संपूर्ण विरोधी पक्षानं केलेलं आंदोलन हे खरोखर फार वाखाणण्यासारखं होतं आणि स्वतः जर तुम्ही या आंदोलनाकडे बघितलं असेल तर स्वतः आदरणीय पवार साहेब असतील, त्यानंतर राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगेजी असतील, ते या वयातही रस्त्यावर आंदोलनासाठी उपस्थित होते. हेच ही गोष्ट सांगते की जेव्हा संविधानाविषयी, लोकशाहीच्या एकूण प्रक्रियेविषयीच शंका निर्माण झाली आहे त्यावेळी सगळे कंबर कसून हे प्रश्न केवळ विरोधी पक्षाचे नाही आहेत, हे देशातल्या प्रत्येक नागरिकाचा हा प्रश्न आहे. माझं मत चोरीला जातंय का हे जर प्रत्येक नागरिकाच्या मनात जर प्रश्न असेल तर इलेक्शन कमिशनचं नैतिक कर्तव्य समोर आलं पाहिजे. पण गमतीचा भाग हा प्रकर्षानं बघायला मिळतोय की इलेक्शन कमिशनवर जेव्हाही आरोप केला जातो तेव्हा उत्तर द्यायला मात्र भारतीय जनता पक्षाचे नेते पुढे येतात आणि या गोष्टीमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनात आणखी संभ्रम तयार होतोय की इलेक्शन कमिशन समोर जे काही प्रश्न उपस्थित केले त्याची उत्तरं त्यांनी द्यायला हवी. तर या मता निष्कर्षापर्यंत लगेच येण्याची आवश्यकता नाही. आता बिहारमधले जी रॅली सुरू आहे त्याला मिळत असणारा जर आपण प्रतिसाद बघितला तर हा प्रतिसाद पुरेसा बोलका आहे. आतापर्यंतच्या अनेक देशातल्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या अनेक आंदोलनांची सुरुवात मग जयप्रकाशजींच्या आंदोलनाची सारखा असेल किंवा कर्पुरीजी ठाकूर यांच्या आंदोलनापासून अशी अशा अनेक आंदोलनाची सुरुवात ही बिहारच्या भूमीवरून झालेली आहे आणि तशीच काहीशी लक्षणं या नवीन रॅलीमध्ये सुद्धा तो जो प्रतिसाद आहे तो पाहता देशाच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या मताचा आदर होईल, संविधानाचं रक्षण होईल, अशा पद्धतीने पावलं पडतील अशी अपेक्षा आहे. ही स्वाभाविक गोष्ट आहे. कसं आहे की जेव्हा इतक्या मोठ्या पदावर, कारण पंतप्रधान पद हे केवळ एक व्यक्ती नसते, पंतप्रधान पद एक इन्स्टिट्यूट आहे आणि जेव्हा देशाच्या उभारणीमध्ये ज्यांचं कुणाचं योगदान असेल, पक्षीय मतभेद काही असतील, मतभिन्नता असेल ती बाजूला ठेवून देशासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचा उल्लेख होणं हे कायम आपण म्हणतो की एक कृतज्ञता असते आणि त्या कृतज्ञतेची अपेक्षा ही पंतप्रधान पदावर असलेल्या व्यक्तीकडून नक्कीच होते.